मग कसं काय म्हणून राहील ती?
तिला काय माहिती आता ती कशी म्हणती या.
गावात जर जा गावाशिवाय जायचं कच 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 नका हो तुम्ही नाही जाऊ जात जाऊ दे, जात नाही आम्ही मग.
चला कुठं डोक्याला हिच्या तोंडाला लागत बसण्यापेक्षा गेलेलं परवडत आपलं.
हा, नव्या नवरी वाईन लागत आठ दिवसाला माहेराला.
आता नवीन नवीन कस काय तो कस काय आता किती वेळ गेलो नव्हतो.
किती दिवस झाले मी गेले नाही,
आणि मी गेले का आबा?
आता तर जाऊन आली.
आता तुम्ही रोज जाता येता राव, आम्ही इथं. अरे ते वाईल निघायचं म्हणून राहिले.
आता वायला निघायचं, आता वायला निघून काय करायचं ह्यांना?
अरे काय म्हणते भाऊ, ती ती पोरगी तर लय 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 तिखट झाली नवरा जवळ गेलेल्या नंतर तर लय तणतण बोलायला लागली.
मगाशी तुम्ही नव्हते तर माझ्यापाशी बिला टाव टाव करत होती आणि तुम्ही आले की.
अरे मला वाटलं होतं मला वाटलं होतं आज तू मला बोलणार नाही असं वाटलं होतं, पण पण मला आता खरोखर वाटलं भाऊ तिच्यावालं.
हा बघितलं ना तुम्ही सारखं सोनू सोनू करून तिच्या मागं पळता, बघितलं ना कशी बोलत.
अरे अरे डोकर घेतली डोकर घेतल्या म्हणून खेळ झाला तो. तू काही म्हण हे आपले लय लय सोना लय डोकर घेतल्या का नंतर या ताण देते बरं काय.
तुमच्या पुढे ती काय बोलत नव्हती, ती मला इतकी बोलत एकटीला, काय सांगावं तुम्हाला, जरा काय काम सांगितलं
नाही नाही मला आज वाटलं असन शपथ भाऊ, मला आज वाटलं असन ती खरंच माझ्या बायको संग सर भांडत असन, पण मी म्हणलं जाऊ दे हिचा थोडा ताट स्वभाव आहे आणि त्याच्यामुळे ती एकच असन, पण ते हे दिसतं राव मुख्य माझं दिसतं मुख्य असं एक नाही का कोणी राहतो कुत्रं गपची बस राहतो आणि कोणाला धावत नाही आणि वाच वाचा धावून तुडीतो हंग तसं आहे ते काही कामा धामाचं.
बघितलं ना. म्हणजे काय म्हणतात तुम्ही सारखं मलाच बोलत होते, दिसलं का आता, कळलं ना तुम्हाला
अरे नाही आता कळलं मला, पण मग आता काय करायचं मला सांग तू, याच्यावर वीस विलाज काय करायचं आता?
काय म्हणती काय ती?
ती डायरेक्ट म्हणे आम्हाला वाईट राहायचं म्हणजे आता हा आम्ही करून खाऊ म्हणतो भावच्या अजिबात ऐका ना.
व्हायला राहायचं, उपाशी मारायचं का म्हणा बादशाला तुला?
हा मी म्हणलं त्याला, पण तो अजिबात नाही. तिची तिची बायको तर हिची ती उडी आणून राहिली.
हा ना,
हा आमचं आमचं काढून द्या, आम्ही आमचं करून खाऊ, आम्हाला काय घेणं नाही, आम्हाला काय देणं नाही, मग काय करायचं आता आपण?
हा काय कौतिक आहे बाया म्हणा तुझं बी.
काय करायचं सांग ना आता.
त्याला जर वायलं वायला ठेवलं ना उपाशीच मिळाला म्हणा तू घरात, दुसरं काय नाही म्हणायचं तुला.
अरे अरे हा तो उपाशी मरत त्याला ती बायाला करत चा एवढ्या एवढ्या जागेत चालली तर दम लागतोय तिला, आणि ती काय करणार आहे?
हा आणि पाणी घेता येणार, बॅलर मधलं पाणी घेता येणार, हिला कपडे धुता येणार, मांडणीची भांडी काढता येणार, काय करणार आहे ना?
हा काय करणार आहे मग? माय माहिती यांची हाऊसच होऊन देऊ यांना एकदा व्हायलीच राहून देऊ.
हा मग चार दिवस ठेवली ना मग बावशा आपोआप जागे येईल.
हा चार दिवस नाही लगे वायलीच काढून टाकायचं, जाऊ दे मूर्ती यांना यांचं यांना काय यांना कळलं पाहिजे वायली काय राहतं आणि सासू सासरे असलो काय राहतं नेमकं काय म्हणतो तुला.
काय बाबा तुमच्या मनाने बघा, आपल्याला काय माझ्या ना तुम्ही सारखं मला बोलता ना म्हणून माझ मला मी बोलणं सोडून देणार आहे आता.
अरे नाही अरे माया लक्षात आलं आता. अरे बाय माया लक्षात आलं की नाही म्हणून तुला बोललो की नाही मी का तू सगळं टेन्शनमध्ये कम राहते, सगळं टेन्शन कर तो काय नाही एवढा इच्छू राहतो आणि कशी नांगी मारून निघून जातो, तशी गंमत त्या मी पाहिलं आता तिच्यावर.
हा तुम्हाला बोलली का काय?
अहो मला माझ्या फार उफळली होती लगी आता मी बुटात घातला बाबा औषध उचलून, मग मला लय राग आला, मग मी ती दर्शी मग बाजू सरकली.
हा ना, हा होय. म्हणजे चांगली भांडणं झाले की तुमच्या घरात, चांगलीच भांडणं झालेली दिसते ती घरात.
अं मग चांगलं मग ठोकला भावशे मग मला मला काय हे काय तुला माहिती ना आपलं आपलं गा भेजा गरम झालं आपल्या अजिबात आवरत नाही म्हणून.
बया मग
हां हा आता घरीच येते आणि चाल हा बा आता घरी चाल.
कुठे आता घरीच आहेत का दोघे? मग चला घरी.
आणि त्यांना आहे ना ते म्हणते ना तसे हाकून द्यायचे अंगावरचे कपडे जा म्हणा सासवडीला
हा काहीच बोलणार नाही आता, त्यांच्या मनाने होऊन द्यायचं काय असेल, त्यांना काहीच बोलायचं नाही आता.
मानत नाही त्यांना डायरेक्ट सासवडीला हाकून द्यायचं, काय आपली इथं काय द्यायचं नाही, काय तू आटा द्यायचा नाही उठा द्यायचा नाही, काय कामा नावाचं एक असं पडतो इथंच त्यांच्या जनावर त्याचा पाहून घ्यायचं ते.
कुठं काय करायचं त्यांना बघू काय राहू द्या. एक वजन येऊन टाकलंय घरी.
हे बाय इकडं बघा आणि तू लय तिथं काही डोकं लावू नको अजिबात. तू माझ्या लक्षात आले ते आता, तू अजिबात काही डोकं लावू नको त्यांना.
बर
म्हणजे मग मी माझ्या पद्धतीने करतो.
बघा आता तुमच्या मनानेच बघा, मी काहीच बोलणार नाही कोणाला.
हा तू माझ्या पद्धतीने पाहतो, तू एक शब्द शब्द बोलू नको त्यांना. मग लई उंडले ती आता पाहू जे काय होते जे होईल ते होईल. चाल दिवस मावाला गेला त्यांना आहे का छान बसले असेल आता मी तो टी व्ही पाहत भामटेवान तोंड
हा मग काय करणार आहे आता? ही कवाच गेलंय म्हातार गावात. आबा सकाळपासून गावात जाऊन बसले. तू बघितलं का गावाला? सकाळी गेले ती गावात, आलो होतं का नाही घरी परत?
हा गावात गेलेले आबा.
आम्ही बसले घरात माझा उरकत, त्यामुळे मला बी माहित नाही बाहेर दिसलं नाही तुला बाहेर.
कुठं निघाले तुम्ही?
मी मी जरा चालले गावाला.
गावाला?
हा हा का तुझं काय, तुला काय झालं?
आणि आजच का बरं? मला काय झालं नाही, पण मग मला जायचं होतं चार वाजता.
तुझं कुठं मध्येच निघाला आता? आता चार दिवस झाला तू गावाला जाऊन आले, लगेच कुठं चालली तुझ्या गावाला? मला जाऊ दे आता, दोन तीन दिवस जायचंय मला.
माझ्या मम्मीने बोलवलं होतं, मग जायचं होतं चार वाजता.
आजच लगेच तुला आजच जायचं होतं का तुला बी?
मग आता तुम्ही गेल्यावर मी कधी जाऊ?
आज तुला आज नाही जायचं, मी जाऊन येते आधी. मला जायचंय चार दोन दिवस, जरा माझा भाऊ आजारी, त्यामुळे मी चालले. हा मी आल्यानंतर मग तू.
हा मला माहेरी जायचं असलं का तुमचं असंच राहतं.
अगं मी तुला कधीच अडवत नाही.
मग हे काय ना आता अडवलं नाही, मग काय आता
मला काय माहिती तुला आजच जायचं नाही तर माझं मी सांगितलं असतं त्यांना की बाबा जरा दोन दिवस दमखा, मी येते दोन दिवसांनी. सकाळी तरी म्हणायचं मला एखादीनी.
कायमच आहे तुमचं, जाऊ द्या.
मी आजच काय आमचं एका वरनं कसं बोलती बाई तू राधा? काय तुला सांगावं तरी काय आता. मी किती दिवसात चालले तर तुझं काय लगेच मला जायचं होतं आजच, तुला बी आजच जायचं होतं आणखी.
हा या जाऊन जा.
मी जाते, जाणार आहे मी आता. बघ बघ ते आबाला, तुझ्याकडे फोन आहे ना? आबाला फोन कर एक, म्हणा या लवकर.
चार्जिंग नाही, चार्जिंगला लावलाय माझा मोबाईल.
कौतिक आहे बाई जबी तर बी अजून ये नाही तर कवाचं जाऊन बसलंय सकाळपासून गावात नुसतंच.
यावंच नाही आपण लवकर.
हा म्हणजे मग माझं जायचं रहित होईल आणि तुला पळायचं मोकळं होईल तू.
मी असं नाही म्हटले बरं का.
आता म्हणती तर तसं कवा येतंय काय माहिती. एक तर माझ्याकडे मोबाईल नसल्यामुळे लय डोक्याला ताप आहे माझ्या. कवा येतंय काय माहिती.
आता डटा आण भाऊ आण डटा आण. येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे येऊ दे. हा बस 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 बस. हा टाक. किती बाटी आहे भाऊ? वाडे
चार भांडी.
चार बाटी आहे का? बर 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 टाक टाक. खोट्याचे नाही ना?
नाही नाही.
सुरूचे आहे ना? बर बर टाक. मोजून टाक रे भाऊ, मला समजत नाही. हा चार
एक झाले ते दोन.
चार आठ. आ कसे म्हणजे तू हे दोन झाले का? मोठ्यानं बोल, कामाला मला ऐकू येत नाही. अरे पैसे किती झाले? पन्नास झाले ना? आणि शंभर दिले, उद्या पन्नासची वाट टाका ध्यान करून. जाऊ दे मग, ती उद्या टाकून. ते पाय रामभाऊ काय टाकले? साठ रुपयाने टाकले. तो आज आता पैसे घेतले मायकून. ते पाय रामभाऊ ते काय वाटलं तिथं त्यांच्या गाड्या थांबल्या. जाऊ दे वळव, उद्या दे आता पन्नास.
वजेच वजेच वळव बैल तू जरा डेंजरच दिसते आहे ना. तुझी तब्येत बरोबर नाही का रे आज? बोला ना तू आज
तब्येत बरोबर नाही आपलं.
तब्येत बरोबर नाही का? ते पाहिजे रामभाऊ त्या गाड्या चालल्या पाहिजे त्या त्या बाय मागची मागच्या गाड्यावाल्याकडे गिऱ्हाईक नाही, त्याला काय नाही, ते पाय वाढत असेल त्याच्याकडे. हो बायकोला गावाला जायचंय, तिची तंत्र चालू असेल काय ना आपल्याला कळा नेमकं.
एकतर ही हो, अहो सकाळपासून उरकून बसले मी.
अरे उरकला का लक्ष्मी?
कवाच तुम्ही गाडी आणाय गेले ते कुठे गेलते असे?
अरे किती गावात गेलो, जोडदार भेटला तिथं आणि मग आलो इकडे, पैसे बाहेर घेतली संग.
तुमच्या जोडीदार तर काय कायमचेच आहेत का काय काय माहिती.
काय होत त्याला जोडदारचं काय बात काय
आता सुना बाळायला जायचं तर तुमचंच आहे, नवतरण्यावानी निघत आहेत दरवाजात.
कुठं? अरे ह्या जायचं कचकच ना घालवायला जायचा, जाऊ देत ना, जाऊ दे नाही जात नाही मग आम्ही.
पण आबा मला जायचं होतं ना चार वाजता,
हीच आजच निघलं या.
अरे मग अरे मग तू आधी सांगायचं ना आम्हाला जायचं होतं मला म्हणून.
त्यांना माहित होतं ना.
मला कुठं माहिती, मला काय माहिती, मला माहित असं मी मला असं दोन दिवस काय राहीत का पण मला माहितच नाही.
कोणला? अरे मग तुला माहित होतं आपण दोन दिवस लेट गेलो असतो ना, मग कसं काय म्हणून राहील ती
तिला काय माहित आता ती कशी म्हणती या.
गावात जर गावाशिवाय जायचं कचकच कच कच नाही घालू तुम्ही, नाही जाऊ जात जाऊ दे जात नाही आम्ही मग.
चला कुठं डोक्याला हिच्या तोंडाला लागत बसण्यापेक्षा गेलेलं परवडत आपलं.
हा नव्या नवरी वाईन लागत आठ दिवसाला माहेराला.
आता नवीन नवीन कस काय तो कस काय आता किती दिवस झाले गेलो नव्हतो.
किती दिवस झाले मी गेले नाही,
आणि मी गेले का आबा?
आता तर जाऊन आली.
अरे तुम्ही रोज जाता येता राव, आम्ही इथं घरात घरात जातो बस कवा नव्हत्या पाहुणे बोलले येतो जाऊन आम्ही.
जा जा.
चला कुठं उद्या तोंडाला लागत बसता.
अरे भाऊ आपल्या आता काय कामान धामाचं कधी जायचं ठरलं का का बस इथंच दर्जून मारा, चोवीस तास तुमच्या संसारात मारा, इथं कुठं जायचं यायचं नाही आम्ही.
हा तुम्ही तसेच आणि त्या तसेच.
हा झाला आम्ही सारे तसेच आहे, तुम्हीच राहा वागत असं कुठं जायचं ठरलं कचकच घालतात काही कामान धामाच्या.
चला राहू द्या.
हे हे बळकन लय ताण आणलं आपल्या मॅडम.
गेली कटकट घालून वर तोंड करून, तिला तेच काम आहे, कटकट घातली म्हणजे भेटत माहेराला जायला. आमचं काही असू इकडं बाईचं साधा कदा तसंच राहतं, माणसाला कुठं जायचं की असंच तमाशा राहतो.
आला इकडं पेटलं, इकडं अजून पेटायला दिसत ना गाड्या ते. काय करावं, तिकडे पेटलं वाटतं काय वाटतं. काय करा भाऊ, वावर लय घाण झालंय, कांदे लय गबळ झालंय, पेटून द्यावं म्हणलं चांगलं रप्पा रप्पा पेटा ना चांगलं एका परत धडका ना ते.
काय संतोष, काय चालू आहे?
काय बाळू भाऊ कोणीकडे इकडं?
काय नाही, आलो तिकडे, चाललोय गावात.
हा का?
काय चालू आहे?
काय नाही, वावर मोकळं करीत ना, गबळ पेटून देत होतो.
ये मग थोडी गायच्या बिच्या खाऊ.
हा ना, मला जरा काय तर नाही राव, पण मग आता येतो आता एवढं लांबून आला तू, बोल
हा, गायच्या ऐकतोय का? जाऊ दे, माझ्याकडं आहे एक इडा आहे, काय मग काय करतो. काय चाललो होतो गावात, दिसला तेवढंच म्हणलं हाका मारून पाहावं काय चालू आहे काय नाही.
मग. हा का? हा नाही, बरं झालं ना आता तू येता जाता भेटत राहतो काही नाही.
हां,
तो झालं का रे वावर मोकळं?
मा वावर मोकळं झालं, पण मला आहे ना चाललोय गायछाप आणलं गावात.
हा का?
गायछाप नव्हती
अरे काय मी नेमकं ते तिकडं जाऊन दे आता, ते कपडे बदलले ती तिकडंच राहिले, आता हे दुसरे कपडे घातले ते कामात म्हणले राखीन लय लय घाण होऊ राहिले रे.
माझ्याकडं, थोडी राहिली होती. नाही आता हे- याचं कसं आहे, धुपन तयार होतं काळी राख.
हा ना, ते फार असं कसं नसन माझ्या नाकात फार हे होऊ राहिले ते ना.
बरं आहे मग आता काय याच्यात काही काय करायचं आता सध्या?
याच्यात आता कांदे लावून देतो ना तिकडून.
काय?
अं, हा तिकडून ऊस आहे.
हा.
मग आता काही गावाला ठेवलं ना, ते कांदे करून देतो.
चालेल मग काय आता चालू वर्षी म्हणजे तर थंडी बरी वाढलेली.
थंडी म्हणजे काय, आता पाण्यानं साथ दिली म्हणून बरोबर राहिलो.
मागल्या वर्षी कांद्याचे किती पैसे झाले?
अरे पण मी नव्हते करेल ना.
नाही, चालू वर्षी कांदे
ते वकिली ना ग. मग आता या वर्षी म्हणलं कांदेच लावून टाकू, जेवल तेवल.
का नाही कांदे कांदे लावा, कांदे लावा.
कापसात तर काय भागलं नाही, हे काय पावसानं साथ दिली नाही.
भागलं नाही यंदा. पावसाचं काय आता थंडीचं वातावरण चांगलं आहे.
पण आता यंदा जरा बोर मारला, पाणी असं चंगाट लागलं त्याला, असं चालतं पाय असं पाणी.
तीन इंच.
हा फुल चालतं असं.
कशाचं पाणी, बोरचं आहे का विहिरीचं?
हा, बोर मारला ना बाबा, काय करतो.
अरे मग काय भाऊ तुम्ही चंगाळ झाली बाबा तुम्ही.
अरे काय केलं, ती मग मंडळी नाही का, अरे ती पाणी दाखवते म्हणते, मग मला कळलं आणि तिला दाखवलं.
हो. अरे मग मला पण बोर घ्यायचा आहे.
अरे चांगाट आणि मग दाखवते ना ती. हा.
कधी?
अरे ते मला नंतर कळलं चार वर्षांनी लग्न झाल्यावर, पाणी दाखवते म्हणल्यावर.
हा बरं बरं.
आणि जेव्हा बोर मारलं ना, पाण्यानं अशी गुळणी फेकली ना, अरे ते मशीनच खाली जाय ना.
मला पण मला पण बोर घ्यायचा आहे राव, मग मग तेवढं.
हा नाही नाही तू दाखव, गॅरंटेड लगे.
नाही नाही, तुम्ही तुम्ही दोघं जण या.
मला जायचं असलं का यांना लगेच गावात द्याय सुचत्या. मी म्हंटले मला चार वाजता जायचं तर बाई लगेच निघाली. काय करावं, कुठं काय गेले काय नु दिसाना पण नाही. हो कुठे गेले काय नु दिसाने. ओ बसली तिथं गप्पा मारीत. यांना एखादा जोडीदार असला का गप्पाच लागत नुसतं. लय वैताग आणेल ह्या बाबांनी एक.
मग क कधी जमन तुमचं यायला?
आम्ही येऊ ना आता, हे थोडं आवडतं ना आमचं वालं.
म्हणजे तुमचं कसं आहे, वार आहे का काय आहे बुवा तसं
वार
मी काय म्हणते,
पाहायला.
बीर नाही काही नाही.
कवाची आवाज देऊ राहिले ना मी तिकडं.
हा.
काय म्हणते बोल ना.
काय म्हणती म्हणजे आपल्याला जायचं होतं, काय झालं मग?
अरे त्या पाय.
आपलं पण मग तेवढं करायचं होतं मग बरं होईन का नाही मग तुमचं?
बरं आता तू आहेस संग बोलतो बरं नंतर.
मी काय म्हणून राहिले, आपल्याला जायचं होतं ते नानी
हा बोल ना, काय म्हण. हा
बरं मी काय म्हणतो,
गेले तिकडं.
ना.
मी तुमचं चालू द्या, मी नंतर तुमची गाठ घेतो.
बरं चालेल, आपण भेटू नंतर, तुला सांगतो मी चांगलं कधी ठरतं आमचं ते.
चालेल चालेल.
हा काय म्हणते?
मला ते नका सांगू, आपल्याला जायचं होतं ठरलं होतं ना. मग मी सगळं आवरून ठेवलं.
आज जायचं होतं पण मग आता वा वावर मोकळं नाही करायचं का आपलं?
हा, मग सगळं आवरून ठेवलं. तुम्ही येऊस म्हणलं तेवढा बाजारचा भाजीपाला निवडावा आणि तुम्ही लगेच अं, अं, इथं येऊन बसले. ते नानी गेले आबाला घे- घेऊन.
काय?
मग मी तुमची वाट पाहून पाहून हे झाली पार, काम सगळं आवरलं होतं, म्हणलं आताच येईन मगच येईन, आणि तुम्ही बसली इथंच वावरामध्ये.
आपण कुठे गेले नाणी घेऊन आपल्याला?
गेले माहेरी त्यांच्या.
कधी?
असंच आहे दरवेळेस मला तर कुठं जायचं असलं का.
आता या नानीनं आबानं काय भांडवलं भाऊ, आपल्याला जायचं होतं, किती दिवसात ठरवलं होतं?
पण मग मला काय म्हणायचं, आपलं ठरलं होतं ना.
मग तेच म्हणतो ना मी, आपलं ठरलं होतं, मग हे कसं काय गेले मधी?
सहा सात महिने होऊन गेले, मी अजून माहेराला पाऊल सुद्धा ठेवलं नाही. त्या दर महिन्याला माहेराला आहे तरी पण पळत्याच नुसतं.
नाही राव, आता मला वैताग आला आता. ते लहान्याचं याला लहान्याला तर येड्यातच काढू राहिले, आपण लहान आहे म्हणून आपल्याला नुसतं गोल गोल बिंगू राहिले.
हा मग त्याचाच तर फायदा उचलला, पण तुम्हाला अक्कल नाही.
मोठी जोडी काही माहेरला,
हा ते माहेरला
आता हे आबा नानी माहेरला, आपण काय रानात काम करू करू इथं काय मरून जायचं काय रानामध्ये?
तुम्हालाच लय शौक आहे नुसतं उठा त्या रानात येते, उठा त्या रानात येते नुसतं.
अरे पण मग आता ही शेती करावं तरी कोणी, मग एवढी मोठी शेती आहे, काय पडीत पडून द्यायची किती?
बडे मग तुम्ही एकटेच आहे का?
एकटा नाही पण मग आता हाय आपल्याला जबाबदारी म्हणून करतो आपण. पण
मला काय नका सांगू, मला माहेराला जायचंय.
आबाला नानीला कळायला पाहिजे ना आता हे लहान लेक सुने, आता तू नवीन आहे.
त्या नानीने माझ्यावर पण कितकं ताण खाल्ला आणि मी जायचं असलं का आणि तुला लगेच सुचत आणि असं आणि तसं आणि कायचे काही बोलल्या आणि आबा येत नाही तर आबानी भरं उरकून घेतलं.
हं? हो ते आयला आपण आता तर मा
उगं भा भाऊजी नव्हते घरी म्हणून, नाही तर आणखीन वाढलं असतं कितकं.
मा डोकंच काम करीन राव. मा डोकं असं बंद झालं राव यांच्या पुढं. कोणा कोणाचं ऐकावं राव, रानातलं ताण वेगळा, घरच्याचं वेगळा, तो वेगळं, तिकडून ते सासू
मला ते काही नका सांगू, मला बोलायचं ना आधी नका लावू आणि तुमचं आवरलं असेल तर चला.
सासू फोन करीत राहती, माय लेकीला कधी आणता, माय लेकीला कधी आणता.
तुम्हाला कळत नाही का मग?
वैताग आला राव. बरं आता
मला काही नाही सांगायचं, ते काय आवरायचंय ना तुम्हाला रानातलं ते नंतर करा.
काय रानातलं आता जाऊ दे गाड्या भाऊ.
मला जायचंय आणि मी पटकन आवरून ठेवते, बॅग बी काढते, लवकर यायचं.
चला आता पाहू आता घरी काय ते.
त्याला हिचा आवरत नाही काय म्हणे, टाइम झाला गावाला जायचा.
एवढा हळूच ऐकू.
सोने,
काय हो?
अरे आवरलं की नाही तो?
आवरले ना, जायचं का?
आणि मग गावाला नाही यायचं का?
हा यायचंय ना.
मग चाल ना मग लवकर.
हा हा आवरले, चला येते मी पिशवी घेऊन.
पिशवी भरल्या का तो?
मग तुम्ही घ्यायची?
आणि कोण घेईन त्या वज? मी नाही घेणार, घे नाही तर न घेऊ, नाही डोक्यावर बांधून देऊ तो या.
अजिबात नाही, तुम्ही घ्यायची.
नाही मी नाही घेणार.
चला जरा.
आणि गावाला जायचं म्हटलं तर लय नटून खटून निघली हो.
मग
मोठी पिशी काय घेतली?
अहो, घेतली माझं सामान त्याच्यामध्ये.
काय सामान आहे?
काय असन ते तुम्हाला काय करायचंय?
अरे पण, अं, मग कपडे घेतले का याच्यात?
हम्म हम्म तुमचं काही नाही सामान त्याच्यात, पाहू नका तुम्ही.
अरे तू तुझ्यापेक्षा ही पिशीच आहे ना लहान झाली, अजून मोठी घेतली असती तर काही आणलं नसतं का तिकडून आपण?
हा घ्या तुम्ही धरा हातामध्ये.
हा तुला शान आहे रे, माझ्याकडे देऊ राहिली तू पिशी.
चला. मग चला आपल्याला जायचंय, घ्या तुम्ही माझं सामान त्याच्यात.
आ, तू घेती पिशी, तो सामान मी मी उचलो आता, मी घेऊ का?
हा हा चला आपल्याला जायचंय.
अरे काय हा हा करते आणखीन.
काय होतंय मग?
चाल मग पटकन चल उठ.
चला.
तुमच्यामुळेच होत राहत असं. तुम्ही जर रानात नसते गेले ना तर बरोबर आपण गेलो असतो आज.
हे चल चल, आपल्याला टाइम राहिला, गाडी लागली पैसे आपल्याला.
मग मी रानात जायचंच नाही का, कामच नाही
चला
म्हणजे
करत का?
हा चल लवकर.
जायचंय आपल्याला पण.
कामच नाही करायचं का?
अय अरे भाऊसाहेब थांबा ना, कुठे चालले दादा तुम्ही?
काय रे भाऊ, कोण नाही हिला सोडायला चाललो होतो.
अय अरे काय
म्हणजे आता तुम्ही निघाले का?
तू वावरात गेलता ना? वावरात.
हा आम्ही चाललो.
वावरात वावरातच होतो मी,
पाहिलं का?
हा
पण आम्हाला गावाला जायचं होतं, ते आबा नानी गेले आणि आता तुम्ही कुठं चालले?
अरे हिचा अर्जंट, हिला आहे ना अर्जंट बोलवलं हिच्या मायबापाना, त्याच्यामुळे जावं लागू राहिलं.
आम्ही चाललो तर.
यांचं काय निघलं वहिनीचंच मध्ये आता?
ते अं, तिच्या मम्मीला आहे ना कुठंतरी गावाला जायचं ना, तर तिला पाठव म्हणे माझ्या संग.
काय राव आता आमचं
त्यांचा फोन आलता तर मग.
मी तुम्हाला म्हणत होते तुम्ही कशाला रानात गेले?
वहिनीला कुठं जायचं होतं?
आमचं ठरलं होतं ना गावाला जायचं.
आता आहे ना तिला येऊस तर थांबायला लावा वहिनीला, आणि तू बी थांब.
नाही नाही तुम्ही थांबून घ्या, आम्हाला जायचंय.
काय थांबायचं कुठं राव आता?
एक तर नानीने पण मला सकाळी जाऊन नाही दिलेलं, मी यांना सारे सकाळची सांगत होते.
नाही पण आपण काय करू, हिला सोडून आलो का तर मग पाहू ना, मग ते ती बी येईन दोन तीन दिवसाना, तर मग तुम्ही चालल्या जा, आम्ही थांबू.
हा आणि तुम्ही हाताने भाकरी करून खाशान का?
नाही नाही या आल्यावर
त्या येतील आठ दिवसांनी मग.
नाही मी येईन ना तीन चार दिवसात येईन.
नाही नाही लवकर.
नाही मला काही सांगायचं नाही, मला जायचंय.
मला लागला आता डोकं दुखायला.
जायचंय आम्हाला.
अय भाऊ, तू आहे ना वहिनीला सांभाळ, हिला नेऊन घालतो मी लवकर.
काय वहिनी सांभाळव ती आता मला कच्च खाईन.
नको, असं नको करू.
काय?
हिला आहे ना कसं आहे, हिच्या आहे ना महिला, हिच्या माई संग पाठायचं.
तुम्हाला काही काम नाही माहिती का? कशाला जायचं रानामध्ये?
अचानक फोन आलता मग मला म्हणून जायचंय, नाही तर माझं
हा.
अहो वहिनी तुम्ही कायमच
नव्हतं फिक्स.
हा, मी पण मी पण माझ्या आईला फोन करून बोलून घेते.
जाता.
तुम्हाला काय करायचं ते करा.
कधीच नव तिला जायचं होतं.
मी पण माझ्या आईला फोन करून.
वहिनी लय तडकली रे, काय भानगड? तू काही बोलला का काय?
अरे कायच बोललं राव, तिला जायचं होतं सकाळी चार वाजता आपण जाऊ म्हणे, आबा नाना म्ह- नानी म्हणे जा म्हणे, आणि ते गेले अचानक निघून.
हा. हा. नाही पण हिचा बी अचानक फोन आला ना हिला.
आणि तुम्ही चालले आता.
हम्म.
हा.
आता आम्हाला माहीतच नाही ना खरं, मग आम्ही कॅन्सल केलं असतं.
मग आता हे सगळे काम आमच्यावर पडायचं, आता तिला सगळं ताण आहे कामाचा.
अरे मी वापस येणार आहे तिला सोडून, मला थांबायचं नाही तिथं.
काय आता मा डोकं चालन राव.
तुम्ही एक दोन दिवस लेट करा ना, मग नंतर जा ना.
हा.
तेच उतारले आजपर्यंत.
नाही जाऊ दे आता एवढी बार ऍडजस्ट कर.
नेहमी आम्हाला कुठं जायचं असलं का
चला आपलं.
हा.
हम्म.
आता बरं चाल ए चाल.
जा आता तुम्ही, पाहतो आता मी तिला काय डोकं लावायचं ते
चला.
वहिनी लय तडकली तू, या असं कधी
जाऊन द्या.
त्यांना लय राग आलाय.
उठत सुटाती तू बी.
मी कधी काय, मला आत्ता जायचं होतं तेव्हा.
काय? अरे तू आत्ता जायचं होतं पण ती वहिनी तडकल्या ना किती.
आता.